नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अंकगणिती श्रेणी हे प्रकरण पाहत आहोत. चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती असतील हे आपण उदाहरण पाहू. प्रथम आपण चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्यांची यादी करू. चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्यांची यादी करू. चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या कोणती आहे? तर बघा, दहाला चारने भाग जाते का? नाही. अकराला जाते का? नाही. म्हणजे पहिला कोणती आली? बारा. बारा. त्यानंतर कोणती जाते बघा, चारने भाग जाते सोळा, हं? वीस, चोवीस. हे काय चारने भाग जाणार. अशी लास्टची कोणती आहे दोन अंकी संख्या बघा, अठ्ठ्याण्णवला चारने भाग जातो का? नाही. सत्त्याण्णवला जातो का? नाही. म्हणजे शेवटची संख्या कोणती आहे? शहाण्णव. शहाण्णवला काय जाते? चारने भाग जाते. ही दोन अंकी संख्या. तर बघा, हे आपण प्रथम काय केलं, दोन अंकी संख्या चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्यांची यादी आपण तयार केलो. चारने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे काय? तर चारच्या पाड्यात असणाऱ्या संख्या. आता उदाहरणार्थ बघा, बारा. बारा बारा ही काय? बारा भागिले चार. चार चार चारच्या पाड्यामध्ये बारा किती नंबरला आहे रे? चारी त्रिकम बारा. चारी त्रिकम बारा. बघा, दोनाशी दोन शून्य, एकाशी एक गेलं शून्य. म्हणजे चारच्या पाड्यामध्ये तीन नंबरला काय आहे? बारा आहे. म्हणजेच बाराला काय होतो? चारने भाग जातो. तसंच तेराला जातो का बघा, तर तेराला नाही जात. बघा, तेराला चारने भाग जातो का? चार त्रिकम बारा, तीनातनं दोन गेले एक उरलं, म्हणजे इथं बाकी एक उरते. म्हणजे पूर्ण भाग जातो का रे चारने तीनला? बा तेराला नाही जात. म्हणून तेरा ही काय चारने भाग जाणारी संख्या येणार नाही. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचे आहे? मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या. मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या म्हणजे आता दोन अंकी संख्या शंभर. शंभर ही दोन अंकी संख्या आहे का? नाही. शंभर ही काय आहे? तीन अंकी संख्या आहे. मग शंभरच्या अगोदरची कोणती? नव्याण्णव. नव्याण्णवला तीन चारने भाग जाते काय बघा बरं. चार एके चार, चार दोन्ही आठ, नऊ मधनं आठ गेले एक उरलं, एकोणीस आलं. चार चारच्या पाड्यामध्ये एकोणीस नाही, म्हणजे चार चार इंचो सोळा, चार इंचो सोळा, म्हणजे इथं बाकी किती उरते? तीन उरते. बाकी किती उरते? तीन उरते. म्हणजे नव्याण्णव ही काय आहे? चारने भाग जाणारी संख्या नाही. त्याच पद्धतीनं शहाण्णव, आता आपण स अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णवला सुद्धा चारने भाग जात नाही, सत्त्याण्णवला सुद्धा काय आहे? चारने भाग जात नाही. तर बघा शहाण्णव, शहाण्णवला चारने भाग जातो का बघा, चार एके चार, चार दोन्ही आठ, नवामधनं आठ गेले एक उरले, सहा खाली घेतले सोळा. चारच्या पाड्यामध्ये सोळा आहे का? चार इंचो सोळा, सोळामधनं सोळा गेले शून्य आला, म्हणजेच शहाण्णवला चारने काय होतो? भाग जातो. अशा प्रकारे आपण काय केली, पहिला यादी, अंदाजे यादी आपण तयार केली. तर आपण पुढील उदाहरण काय करू, संख्या किती असतील याच्यावरनं आपल्याला संख्या किती असतील हे माहीत झालं का? नाही. फक्त आपल्याला टी एन म्हणजे लास्टचं शेवटचं जे पद आहे ते पद मिळालं. ते किती आहे शेवटचं पद? शहाण्णव आहे. तर संख्या किती असतील? तर बघा हे आपण सूत्रावरून पाहू, सूत्रावरून पाहू. टी एन बरोबर आपण किती काढलो? शहाण्णव. टी टू बरोबर किती आहे? बारा. सॉरी टी वन याने ए बरोबर किती आहे? बारा आहे. डी बरोबर किती येणार? चारने भाग जाणारा म्हणजे किती येणार? चार. चारने भाग जाणार म्हणजे किती आला? चार आला. चारने भाग जाणार म्हणजे किती आला? चार आला. तर आपल्याला काय काढायचं आहे? एन काढायचं आहे, म्हणजे किती संख्या असतील हां ते काढायचं आहे. तर बघा सूत्र वापरू आपण, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक एन वजा एक डी बरोबर टी एन किती आहे? शहाण्णव. किमती आपण काय करू सूत्रामध्ये मांडू. ए बरोबर किती आहे? बारा अधिक एन आपल्याला माहीत नाही, काढायचं आहे आपण एन, म्हणून एन वजा एक, डी बरोबर किती आहे? चार.
तर प्रथम आपण काय करू, हा कंस सोडवून घेऊ. काय करू आपण, कंस सोडवून घेऊ. हा कंस बारा अधिक चार गुणुले एन चार एन वजा चार एक्के चार, हं? चार एक्के चार. बारातनं चार गेले म्हणजे बारा हे काय अधिक काय, चार काय वजा आहे, म्हणून इथं काय झाला वजा झाला. बारातनं चार गेले किती आले, सारखे पद पहिला का घालवायचे, सारखे पद हे बारा आणि चार, बारातनं चार गेले किती आले आठ, आठ अधिक चार एन बरोबर शहाण्णव. आता हे आठ इकडे गेले, इकडे गेल्यानंतर काय झालं, ते बरोबर चिन्हाच्या इकडे गेले म्हणजे इथं अधिक आहे, हं? इथं अधिक आहे, इकडे गेल्यावर काय झाला वजा झाला. शहाण्णव वजा आठ बरोबर चार एन, म्हणजे शहाण्णव मधनं आठ गेले किती आले अठ्ठ्याऐंशी बरोबर चार एन, अठ्ठ्याऐंशी बरोबर चार एन, अठ्ठ्याऐंशी बरोबर चार एन. आता चालू करा. अठ्ठ्याऐंशी बरोबर चार एन. आता ह्या अठ्ठ्याऐंशी चार एन बरोबर काय झालं अठ्ठ्याऐंशी झालं, चार एन बरोबर काय झालं अठ्ठ्याऐंशी. मग हे एन इकडे राहिलं, हे चार इकडे गेल्यावर काय झालं भागाकार झालं, कारण इथं चार काय आहे इथं गुणाकार आहे, इकडे गेल्यावर काय होणार भागाकार, म्हणजे अठ्ठ्याऐंशी भागिले चार, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, अठ्ठ्याऐंशी भागिले चार. बघा मी इकडं आपल्या साध्या पद्धतीने सुद्धा भागाकार करून दाखवते. चारच्या पाड्यामध्ये आठ आहे का रे? आहे. किती नंबरला? दोन नंबरला. चार दोन्ही आठ, आठातनं आठ गेले शून्य, खाली आठ उतरून घ्यायचं, चार एक चार, चार दोन्ही आठ, आठातनं आठ गेले शून्य आले, आठातनं आठ गेले शून्य आले, म्हणजे उत्तर किती आलं आपलं बावीस. उत्तर किती आले बावीस. एन बरोबर बावीस. म्हणून म्हणून चारने भाग जाणाऱ्या चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या संख्या बरोबर बरोबर किती आल्या? बावीस. किती आल्या? बावीस. चारने भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती आहेत? बावीस. किती आहेत? बावीस. ओके.